Palghar वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध असल्यानं या विरोधानंतरही सरकारकडून वाढवण बंदराचे काम सुरू करण्याच्या हालचाली सुरूच आहेत. वाढवण बंदराच्या अनुषंगाने पायाभूत सुविधा उभारण्यावर भर देण्यात आलाय, तर दुसरीकडे वाढवण बंदराचे सर्वेक्षण मच्छीमारांनी बंद पाडले आहे. वाढवण बंदराला स्थानिक पर्यावरणवाद्यांसह मच्छीमारांनी या प्रकल्पाला विरोध केला आहे. पालघर वाढवण येथे समुद्रात सुरू असलेलं सर्वेक्षण मच्छीमारांनी रोखले असल्याचं समोर आलंय. वाढवण बंदर संदर्भात हे सर्वेक्षण सुरू असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र सर्वेक्षण करताना कंपनीने कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नसल्याचंही समोर आलंय. त्यामुळे मच्छीमार आणखीच आक्रमक झाले. समुद्रात सर्वेक्षण सुरू असल्याची माहिती मिळताच मच्छीमार सर्वेक्षण ठिकाणी धडकले, तर परवानगी असल्याशिवाय कोणतेही सर्वेक्षण करू दिलं जाणार नसल्याचा इशाराही मच्छीमारांनी दिलाय. सर्वेक्षण सुरू असल्याचं समजताच मच्छीमारांनी खोल समुद्रात जाऊन या सर्वेक्षणाला विरोध केला आणि हे सर्वेक्षण बंद पाडले. तर Coastal Marine Construction and Engineering Limited या सर्वेक्षण करणाऱ्या कंपनीला पालघर पोलिसांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. आता वाढवण बंदराची जागा ही समुद्रातील खडकाच्या रचनेमुळे परिसर मत्स्यबीज उत्पादनासाठी अनुकूल मानला जातो. मात्र बंदर उभा राहिला तर मासेमारीत अडचण येतील. मुंबई ते दक्षिण गुजरात असा हा पट्टा मत्स्यबीज उत्पादनासाठी सुवर्ण पट्टा म्हणून ओळखला जातो. हा पट्टा वाढवण बंदरामुळे नष्ट होण्याची भीती व्यक्त केली जाते. वाढवण बंदरामुळे समुद्रातील पाण्याची पातळी वाढेल, गावांमध्ये पाणी शिरण्याची ही भीती या नागरिकांना आहे. The police news bureau, Palghar.